बैलगाडा शर्यतीदरम्यान अपघात होऊन बैलगाडा चालकांना गंभीर दुखापत झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मुंबई, ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यात बैलगाडा चालकांना हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. मात्र अनेक बैलगाडा चालकांकडून संघटनेच्या आदेशांकडे दुर्लक्ष करून जीव धोक्यात घालून बैलगाडा हाकण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे आता संघटनेने कठोर निर्णय घेत हेल्मेट न वापरणाऱ्या बैलगाडा चालकांना शर्यतीत बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू करण्यात आली असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांनी दिली. बैलगाडा चालकांना हेल्मेट संघटनेमार्फत दिले जात आहे. त्यामुळे स्वतःच्या सुरक्षिततेसाठी व शर्यतीला काही गालबोट लागू नये यासाठी बैलगाडा चालकांनी हेल्मेट वापरावे असे आवाहन देखील माळी यांनी केले आहे. तसेच बैलगाडा चालकांच्या सुरक्षिततेसाठी बैलगाडा मालक आणि संघटनामार्फत या चालकांचा विमा देखील काढण्याचे नियोजन केले असल्याची माहिती माळी यांनी दिली.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर या संघटनेने जे जॉकी म्हणजे ड्रायव्हर लोक असतात गाडीवर बसणारे, हे मूलतः हे गरीब घरातनं आलेले असतात आणि गाडी आमची 80 ते 90च्या स्पीडने खालून निघते. त्यामुळे एखादा गाडीवरून जर ड्रायव्हर पडला तर काहींचा मृत्यू झालेला आहे, काहींना अपघात झालेला आहे, अशा बऱ्याच घटना झालेल्या आहेत. त्यामुळे आमच्या संघटनेने स्वतः खर्च करून प्रत्येक ड्रायव्हरला हेल्मेट सक्तीची केलेली आहे आणि काही ड्रायव्हर जे हेल्मेट घालत नाही गाडीवर बसल्यानंतर तर त्या ड्रायव्हरला पूर्ण सीझन बंदी आणि मालकाला 10,000 रुपये दंड अशी आम्ही शिक्षा केलेली आहे. त्यामुळे आता बरेचसे मालक आणि ड्रायव्हर हे हेल्मेट घालतायत, कारण बैलगाडी क्षेत्र पहिल्यासारखं राहिलेलं नाही, आता हायटेक क्षेत्र झालेलं आहे आणि दोन्ही बाजूला स्क्रीन असतात, पाठीमागे कॅमेरा असतो, पुढे कॅमेरा असतो. त्यामुळे जो पहिले भांडणं व्हायची, आता या कॅमेऱ्यांमुळे संपूर्ण बैलगाडी क्षेत्राचा वेगळं वळण लागलेलं आहे आणि भांडण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. आणि ड्रायव्हर लोक ही कशी आहेत, आमचा एक मूल पाया आहे बैलगाडी क्षेत्रातला आणि तो पायाच जर मोडला तर आम्ही शर्ती करू शकत नाही. त्यामुळे आम्ही संघटनेने निर्णय घेतलेला की जेवढे ड्रायव्हर गाडीवर बसतील बैलगाडीवरती त्यांना हेल्मेट घालणं कंपल्सरी आम्ही सक्तीचं केलेलं आहे. हो, आम्ही संघटनेने ठरवलं आहे का प्रत्येक बैलगाडी मालकाने आणि संघटनेने एकत्र येऊन जेवढे ड्रायव्हर लोक आहेत त्या प्रत्येक ड्रायव्हरचा विमा काढणार आहे, जेणेकरून एखादा अपघात झाला तर त्या ड्रायव्हरला कुठे खर्च करावा लागणार नाही आणि पॉलिसीमार्फत त्याला त्याचा मोबदला भेटेल.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.